आज मी तुमच्यासोबत सकाळच्या घाई गड़बड़ीत झटपट तयार होणारा नाष्टा शेअर करणार आहे किंवा मुलांच्या टिफिनला बी ही रेसिपी बनवू शकता. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूयात. तर इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये तुम्हाला एक मोठा चमचा ठेचलेला लसूण घालून घ्यायचा, कोथिंबीर घालून घ्यायची, सोबतच लाल तिखट टाकून घ्यायचं आणि हळद पावडर टाकून घ्यायची. लाल तिखट थोडंसं उचलून टाकायचं म्हणजे भारी लागतं. सोबत हळद पावडर टाकून घ्यायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे, सोबत अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालून घ्यायचा. आणि आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि जसं आपण नॉर्मली डोशाला पीठ बनवतो ना त्या पद्धतीने इथं पीठ बनवून घ्यायचं. आणि मीठ टाकायचं राहिलं होतं तर मीठ टाकून घेतलं, नंतर पाणी टाकून घेतलं आणि भाजीचा जो चमचा असतो ना त्या चमच्याने छान मस्त दाटसर असं याचं बॅटर तयार करून घेतलं. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने बॅटर तयार केले, खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही. आता लगेचच गॅसवर तवा गरम करून घ्यायचा आणि मध्यम गॅसवर आपल्याला हे दिरडे काढून घ्यायचे आहेत. म्हणजे दिरडे, गव्हाची पोळी किंवा बेसन गव्हाची मिक्स पोळी याला म्हणू शकता तुम्ही. तवा गरम झाल्यानंतर तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि तव्याच्या चारी बाजूने तेल लावून घ्यायचं. आणि नंतर तेल गरम झाल्यानंतर एक दोन पळ्या मध्यम गॅसवर बॅटर तव्यावर टाकून घ्यायचं आणि छान उलताण्याने ही पोळी सेट करून घ्यायची. तव्यावर चहू बाजूने व्यवस्थित पांगून घ्यायची आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आणि वरून चांगली सुकली ना पोळी, साईडने थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि उलताण्याने अलगद हाताने उलटून घ्यायचे. जोपर्यंत मस्त खरपूस रंगावर भाजत नाही तोपर्यंत ही छान पोळी इथं भाजून घ्यायची. वरतून परत थोडंसं तेल लावून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप लावून भाजली तरी बी खूप भारी लागते. आणि आज ही रेसिपी मी मुलांच्या टिफिनसाठीच बनवलेली होती किंवा सकाळी नाश्त्यासाठीही तुम्ही बनवू शकता. झटपट तयार होते, खायला तेवढीच टेस्टी लागते. आता ही पोळी तुम्ही सॉस संग, दह्यासंग किंवा लोणच्यासंग खाऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला न चुकता कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.